बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर छापा, मिरज शहर पोलिसांची कारवाई, एक रिक्षा आणि सहा गॅस सिलेंडर टाकी जप्त. मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नव्हती. भरवस्तीमध्ये गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून काल दिंडीवेस मालगाव रोडवरील मणेर स्क्रॅप दुकानासमोर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग सुरू होते. त्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर काल मिरज शहर पोलिसांनी छापा टाकून एक ॲटो रिक्षा, सहा गॅस सिलेंडर टाकी, इलेक्ट्रिक मोटार, इलेक्ट्रिक वजन काटा, रेग्युलेटर, नोझल असं एक लाख छत्तीस हजार नऊशे पन्नास रुपयांचं साहित्य मिरज पोलिसांनी जप्त केलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून यामध्ये दिनेश अशोक टाकवडे वयवर्ष चौतीस राहणार पाटील गल्ली मिरज आणि संजय बाबासो शेळके वयवर्ष अडतीस राहणार टाकळी रोड दुर्गामाता कॉलनी मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये मिरज तहसीलदार कार्यालयाकडील पुरवठा निरीक्षक हनुमंत पाटील, मिरज शहर पोलीस ठाणेकडील निलेश कदम, झाकीर हुसेन काजी, दत्तात्रय फडतरे, अजित अस्वले, दीपक परीट, प्रकाश कौलापुरे यांनी ही कारवाई केली आहे.